नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून एकतर कोणत्याही विषयावर भाष्य असणारा असा व्हिडिओ बनवला नाही आणि त्यामुळे आज तुमच्यासोबत इथे बोलावंसं वाटते आहे. आणि विषय असा आहे की अनुदानित शाळांची प्रवेशाबद्दलची स्थिती. गेल्या काही वर्षापासून अनुदानित शाळांमधले शिक्षक हे अश्वत्थाम्याप्रमाणे दारोदार भटकत आहेत, अशी स्थिती सरकारने त्यांची आणून ठेवलेली आहे. नाना प्रकारचे नियम, बंधन, अटी आणि तपासण्या आणि कित्येक अशा गोष्टी, जाचक अशा अटी, 20% अनुदान, टप्प्याटप्प्याने अनुदान, त्याच्या 20% 40% वर जाण्यासाठी पुन्हा हे संच मान्यता, अशा नाना प्रकारच्या अटी सरकार या शिक्षकांवर लादते आहे. जणू काही सरकारला या शाळा बंदच करून टाकायच्या आहे. कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की इंग्रजी शाळांचा किती पेव फुटलेला आहे. जिकडे तिकडे इंग्रजी शाळा, दगड उचलला की इंग्रजी शाळा आपल्याला दिसतात आणि यातील विद्यार्थी अस्खलितपणे इंग्रजी बोलतातच असेही नाही. तोही एक भ्रमच आहे की किती मुलं हे इंग्रजी शिकून यातून प्रगत झाले आहे आणि उच्च पदाला पोहोचले आहे, हे पण एक अभ्यासाचाच विषय आहे. तर ठीक आहे, आपल्याला भाषेचा द्वेष नाही, परंतु ती पण शाळा चालू आणि या ज्या अनुदानित शाळा आहे या गेल्या वर्षानुवर्षांपासून अनेक पिढ्या यांनी घडवलेल्या आहेत. या शाळांमधनं मराठी मीडियममध्ये शिकलेले विद्यार्थीसुद्धा विदेशात गेलेले आहेत. तर या शाळांबद्दल सरकार असं उदासीन का? आज हे शिक्षक दारोदारी फिरतात आहे, ॲडमिशनसाठी झटतात आहे, ॲडमिशनसाठी प्रसंगी यांच्यामध्ये सुद्धा वाद होतात आहे आणि हे सरकारनेच शाळा शाळांमध्ये लावलेली भांडणे आहेत. पुन्हा जर विद्यार्थी कमी असले, प्रवेश संख्या कमी असली तर त्या शिक्षकाचं समायोजन होत नाही, त्याला दुसऱ्या शाळेमध्ये जावं लागते, जबरदस्ती TC पालकांकडून घेतली जाते. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती सरकारने विचार करावा. या माझ्या व्हिडिओमध्ये हाच एक मला मुद्दा मांडावासा वाटतो की सबको मिले मेहनत के मुताबिक अपना अपना हिस्सा. म्हणजे तुम्ही सगळ्यांना म्हणजे मोफत अनुदान देता, मोफत योजना राबवता, लोकप्रतिनिधींना सुद्धा चांगला भरमसाठ पगार आणि भत्ते असतात, मग शिक्षकांबद्दल तुम्ही असे उदासीन का? त्यांचा वेतनाबद्दल तुम्ही असे उदासीन का? अनेक शाळांमध्ये, अनुदानित शाळांमध्ये शिक्षक चांगलं काम करत आहेत. आपण सकारात्मक दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि या अनुदानित शाळा या वाचल्या पाहिजे. याच्यावर आपला सर्वांचा एक विचार झाला पाहिजे आणि सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. सरकारने याच्यावर विचार करायला पाहिजे. या अनुदानित शाळा ज्या आहेत, अनेक लोकांचे कुटुंब याच्यावर आहेत, अनेक शिक्षक यामध्ये चांगलं कार्य करत आहेत, अनेक विद्यार्थी यांनी घडवलेले आहेत आणि विशेष म्हणजे या अनुदानित शाळांमध्ये कोणत्याही पाल्याकडून शुल्क घेतले जात नाही. असलं तरी ते परीक्षा शुल्क वगैरे एकदम असं वाजवी शुल्क असते, पण सरकारचं म्हणणंच आहे की अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांकडनं शुल्क घेऊ नये. तर आपण मात्र पालकांना इंग्रजी शाळांमध्ये भरमसाठ शुल्क भरावं लागते. तर या सगळ्या गोष्टींचा विचार व्हावा आणि ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ अधिकाधिक फॉरवर्ड करावा, जेणेकरून हा लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचेल. आत्ताच एक मागे मुद्दा आला होता की Maharashtra त मराठीच बोललं पाहिजे आणि हिंदी नको आणि परप्रांतीय वगैरे वगैरे, तो मुद्दा उपस्थित झाला. तर माझं म्हणणं आहे मग याच्यासाठी तुम्हाला मराठी प्रेम दिसते, पण मग मराठी शाळा वाचवण्यासाठी सुद्धा मराठी प्रेम पाहिजे ना आहे. तर तुम्हाला जर हे योग्य वाटलं असेल, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि हे माझं म्हणणं जर तुम्हाला रास्त वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करावा आणि हा जेणेकरून हा आपले जे सरकार आहे मायबाप सरकार, या मायबाप सरकारपर्यंत पोहोचेल आणि झालंच तर काही ना काही सरकार त्याच्यावर विचार करेल. शिक्षक संघटनांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे, आंदोलन वाढवली पाहिजे, शिक्षक आमदारांनी सुद्धा याच्यावरती बोलायला पाहिजे. तर हे सगळे नाना मुद्दे आहेत. Vinay Varangaonkar, Khamgaon. Channel पहा, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.